रसिकहो, कविता म्हणजे काय हे शब्दात मांडणं तसं कठीणच. शब्दांची भुरळ म्हणावी की कोणीतरी केलेली जादू. चला तर पाहूया आजच्या आपल्या कवयित्री पूर्वा जोशी अर्थातच काव्यपूर्व काय म्हणतायत, कविता म्हणजे काय. नमस्कार रसिकहो, मी श्रद्धा आणि आज सादर करतेय कविता जिचं शीर्षकच आहे कविता. कैक जणांचे मन वाचते कविता, कैक शब्दांचे स्वर जाणते कविता. कैक जणांचे मन वाचते कविता, कैक शब्दांचे स्वर जाणते कविता. भाव यातनांचे टिपते कविता, स्पर्श सुखाचा देते कविता. अंतरातले अन बाह्यरूप दाखवते कविता, अंतरातले अन बाह्यरूप दाखवते कविता. व्यक्त होण्या सर्वांना अधिकार देते कविता. कधी माय तर कधी जीवन अर्धांगिनी होते कविता, कधी माय तर कधी जीवन अर्धांगिनी होते कविता. कुणाचे स्वप्न तर कुणाचे गत असते कविता. कुणाच्या हास्यात कुणाच्या विरहातल्या दुःखात वसते कविता, कुणाच्या हास्यात कुणाच्या विरहातल्या दुःखात वसते कविता. काही म्हणा, जगणे कवीचे अर्थपूर्ण बनवते कविता, जगणे कवीचे अर्थपूर्ण बनवते कविता. धन्यवाद पूर्वा मॅडम, खूप छान लिहिलंय. जर तुम्हालाही तुमच्या कविता आमच्या चॅनलवर सादर करायच्या असतील तर आम्हाला मेल करा किंवा इंस्टाग्रामवर DM करा. धन्यवाद.